अंबरनाथमधील सुमारे ५,०००पेक्षा जास्त नागरिकांना मोफत साखर व डाळीचे वाटप. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची कार्यक्रमाला हजेरी. अयोध्याधाम येथे प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे युवा सेना अंबरनाथ शहर अध्यक्ष राहुल सोमेश्वर व विकास सोमेश्वर यांनी अंबरनाथमधील सुमारे ५,०००पेक्षा जास्त नागरिकांना मोफत साखर व डाळ वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील दसरा मैदान, चिंचपाडा, कोहोजगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत विकास सोमेश्वर व राहुल सोमेश्वर यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर जय श्रीराम संध्या या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. दरम्यान कार्यक्रम सुरू असताना कार्यक्रमाच्या ठिकाणाहून अगदी बाजूलाच असलेल्या हजरत गैबनशाह दर्गा येथे संध्याकाळी अचानक अझान प्रार्थना सुरू झाली. त्यावेळी कार्यक्रमाच्या आयोजकांनी प्रार्थना होईपर्यंत 2 मिनिटे शांतता राखत अंबरनाथ शहरात हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश यावेळी दिला. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते मोफत साखर व डाळीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, पुरुषोत्तम ओगले महाराज, निखिल चौधरी, संदीप मांजरेकर, रवी करंजुले, मुक्कू लेनिन, पांडुरंग खराडे, अनिल पाटील, अजिंक्य पाटील, महेश चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व शहरातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आणि गेल्या महिन्यात 22 तारखेला, 22 जानेवारीला जे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली, तर प्रत्येकांच्या घरी दिवाळी साजरी व्हावी म्हणून आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीने आज हा एक गोड सोहळा आज या पूर्ण वार्ड क्रमांक 3, 15, 21 आणि 19 असं 4 वार्डामध्ये जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांना आज या ठिकाणी दिवाळी साजरी करण्याचा मोका आज या आमचे इथल्या स्थानिक कार्यकर्ते, आपले युवा सेनेचे शहराधिकारी राहुल आणि विकास सोमेश्वर, मांजरेकर उपशहर प्रमुख, त्याचप्रमाणे सर्वच महिला आघाडीच्या वतीने आज हा मोठा सोहळा आज या कोसगावमध्ये साजरा झाला आणि सर्वांनीच आनंदाने आणि कोणी घाई न करता तो आज हा प्रसाद म्हणा किंवा गोड पदार्थ या ठिकाणी सर्वांनी घेऊन आपल्या घरी निघून गेले. त्यामुळे मी राहुल, विकास मांजरेकर सर्वांचंच मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो की एवढा चांगला सोहळा आपण सर्वांनी इथे आयोजित केला होता आणि आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दिवाळी साजरी व्हावी यासाठी आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून ही दिवाळी साजरी झाली.
साहेब, कार्यक्रम सुरू असताना अजान झाले, यावेळेस 2 मिनिटं शांत झाले होते कार्यक्रम चालू असताना.
ही आमची भारताची संस्कृती आहे. प्रत्येक धर्माला आम्ही सन्मानाने या ठिकाणी देत असतो. आमचेच बांधव या ठिकाणी आहेत, त्या बांधवांचा मस्जिदमध्ये जर प्रार्थना होत असेल तर आम्ही 2 मिनिटं शांत राहणे ही आमची संस्कृती आहे.
आज जे अयोध्येमध्ये 22 तारखेला श्री रामचंद्र भगवान मंदिराची प्राणप्रतिष्ठा, मंदिरात सोहळा जो उद्घाटन झाला, त्या अनुषंगाने आज इथं डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि आमच्या इकडचे आमदार साहेब डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या अंबरनाथच्या युवा सेनेच्या प्रयत्न, शिवसेना असो, महिला आघाडी असो, शिवसैनिक असो, यांच्यातर्फे आज इथं लोकांना एक तोंड गोड व्हावा, कारण की तिथं अयोध्या मंदिर आम्ही तिथं जाऊ शकत नाही, तिकडून प्रसाद आणू शकत नाही, पण इथं आमच्यातर्फे लोकांना हा प्रसादाचा वाटप इथं आम्ही केलेला आहे. यामध्ये संदीप दादा मांजरेकर, माजी नगरसेवक पांडुरंग खराडे, दिलीप पाटील, दिलेर पाटील, मोटू रसाल, नवरे पारसे आमचे हनीश मेनन, तसेच युवा सेना, सर्व युवा सेना, सर्व शिवसैनिक यांनी, सर्व महिला आघाडी यांनी खूप प्रमाणे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग दिलेला आहे. लोकांनी एकदम शांततेने, एकदम नियोजनप्रमाणे हा आम्ही कार्यक्रम इथं आज पार पाडलेला आहे. लोकांचाही मी इथं आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाचा देखील आम्ही इथं आभार व्यक्त करतो आणि पत्रकार बंधूचा देखील सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.